यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. त्यामुळे खरीप हंगामात उत्तम पीक येण्याची अपेक्षा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पावसाळापूर्व होणारी खरीप हंगाम बैठक आज मुंबईत झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित होते. राज्यात आवश्यक तो बियाणं आणि खतांचा साठा उपलब्ध आहे, त्याचा तुटवडा पडू देणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. बोगस बियाण्यांवर आळा घालण्यासाठी राज्यानं पहिल्यांदाच नवा प्रयोग केला असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या साथी पोर्टलवर बियाणांची नोंदणी करावी लागते. त्यात बियाणं अस्सल आहे की नाही याची माहितीही नोंदवणं अनिवार्य करण्याची विनंती केंद्र सरकारला केली आहे, असंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत 70,000 ट्रुथफुल बियाण्यांची नोंदणी झाली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
महाराष्ट्राने पहिल्यांदा एक प्रयोग केलेला आहे. केंद्र सरकारची साथी हे साथी पोर्टल आहे. या पोर्टलवर जी काही बियाणं आहे त्यांचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याला ट्रेसेबल अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन असतं, म्हणजे नेमकं त्याचं उत्पादन कुठे झालेलं आहे हे आपल्याला त्याच्यावर ट्रेस करता येतं. पण दुर्दैवाने राज्यांमध्ये जे बियाणं विकलं जातं त्याच्यापैकी 75% बियाणं हे ट्रुथफुल बियाणं आहे, म्हणजे जे बियाणं उत्पादकाने तयार केलेलं बियाणं नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं जे बियाणं आहे यातनंच बोगस बियाण्याची पद्धती सुरू होते. म्हणून या वर्षीपासनं केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या जे काही ट्रुथफुल बियाणं आहे हेही साथी पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला. केंद्राने देखील मान्यता दिली.
शेतकऱ्यांसाठी सरकार डिजी शाळा हे ॲप सुरू करणार असून त्यावरून शेतकऱ्यांना कृषीविषयक मार्गदर्शन केलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. यंदाच्या खरीप हंगामात 204 मेट्रिक टन अन्नधान्य उत्पादनाचं लक्ष्य ठेवलं आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं, म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते 204 लक्ष मेट्रिक टन, बरोबर आहे, हा 204 लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आत्तापर्यंतचं म्हणजे या वर्षीचं आपलं 1.87 झालेलं आहे, तर त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे. आणि
शेतकऱ्यांना कर्ज पुरवताना सिबिलची अट राहणार नाही हे बँकांना सांगितल्याचंही फडणवीस म्हणाले.